नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीतील श्रीकृपा सिटीमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. निवृत्त आर्मी अधिकारी महादेव गायकवाड यांच्या हस्ते आणि निवृत्त डेप्युटी कमिशनर आंबोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी श्रीकृपा कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा तात्यासाहेब खोत, मराठा उद्योजक कक्षाचे प्रदेश अध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, पोलीस कर्मचारी विजय घुगरे, मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, हितचिंतक, कर्मचारी आणि श्रीकृपा सिटीचे प्रोजेक्ट हेड दिनेश चव्हाण आदींसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
परेड सुधार परेड एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
Salute down. Bharat Bharat माता की जय. भारत माता की जय. परेड विश्राम.
आपल्या स्वातंत्र्य दिनासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या देशाप्रती आपल्या भावना आपण खरंच आज इथे समजण्यासारख्या आहेत की आपण इतकं वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी पहिल्यांदा माझ्या या सर्व मित्रमंडळींचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागतही करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय आंबोळे सर, निवृत्त डेप्युटी कमिशनर, महाराष्ट्र राज्य, आज आम्हाला एक प्रमुख पाहुणे म्हणून आज उपस्थित राहिले.
आणि त्यांच्यासोबतच आज आमचे मेजर महादेव गायकवाड साहेब, आजच्या त्यांच्या या परेडमुळं आज आमच्या रक्तामध्ये एक सळसळ उसळ निर्माण झाली. आज खरंच देशासाठी त्यांनी केलेलं योगदान आज आम्हाला इथं सुद्धा प्रत्येकांच्या भावनामध्ये, मनामध्ये एक उफाळून आलं. आपण सर्वांनी या आपल्या देशाप्रती आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात. स्पेशल आमचे गणपती पेठेतून अगदी त्रिपाठी साहेब सुद्धा अगदी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. म्हणजे एक छोटासा निमंत्रण म्हणजे यासाठी आम्हाला म्हणजे फार असं जाणवतंय की हे एवढं जे देशासाठी प्रेम करणारे लोक एका शब्दाखातर आपण सगळे उपस्थित राहिलात. बरेच मंडळी आहेत, माझा मॉर्निंग ग्रुप असेल, आमचे श्रीकृपा फॅमिली आहे, माझे मित्रमंडळी आहेत. ऍक्च्युली यांनी आज तिथंही माझे मित्र विजय गोगरे साहेब पोलीस जे आता तिथं सुद्धा त्यांनी त्यांचं ध्वजाचं म्हणजे त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावूनही परत इथे उपस्थित राहिले. माझी पूर्ण जी टीम आहे, ज्या टीममुळं आज आम्ही इथे आहात आहे आणि ही श्रीकृपा सिटी जी बनवण्याचं जे सगळ्यांचं म्हणजे कौशल्य जे आहे हे माझ्या लेबर टीमवर आहे. माझा जो ऑफिस स्टाफ आहे त्यांनी बरंच मेहनत घेऊन या सगळ्या कार्यक्रमासाठी आपलं योगदान दिलं. सगळ्यात महत्वाचं की या सगळ्या नियोजनामध्ये या प्रोजेक्टचे हेड श्री दिनेश चव्हाण यांनी सुद्धा फार मोठं योगदान घेतलं, त्यांनी छान नियोजन केलं आणि या सर्वांच्या याच्यासाठी आपण सर्वांनी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून आपलं स्वागत करतो. यानंतर
दिल्लीपासून पार अगदी जिल्हा पातळीपर्यंत अनेक प्रशस्तीपत्र मिळवून एक यशस्वी उद्योजक कसा असावा हे खोतसाहेबांचे एक बघणं हा एक मोटिवेशनचा भाग आहे. कारण मला वाटतं शून्यातून निर्माण करून आज ही व्यक्ती देश पातळीवर आपलं नाव करत आहे, हा आपल्यासाठी एक चांगला एक योग आहे किंवा चांगला संपर्क आहे. मला वाटतं आज कृपा सिटीतला हा पहिलं फ्लॅग होस्टिंग आहे. गेल्या वेळी झालं. अखंडपणे हे फ्लॅग होस्टिंग प्रत्येक वेळेला सुरू राहावं. इथं राष्ट्राभिमान या निमित्तानं जागृत होतोच, परंतु इथं जे रहिवासी उद्या येतील त्यांच्या ज्या सोसायटी नियमाप्रमाणे होतील किंवा जे काय होईल ह्यांच्यातला एकोपा प्रेम बळकट होण्यासाठी जे काही उपक्रम करायचे आहेत त्यामध्ये हा राष्ट्रीय भावनेशी समर्पित झालेला हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो अव्याहतपणे चालू ठेवावा अशी एक प्रामाणिक सूचना आम्ही खोतसाहेबांना करतो. नंतर ते बिल्डरना सोसायटीकडे जाईल, जे काय व्हायचं ते, परंतु सोसायटी ॲज सच हा एक उपक्रम सातत्यानं अखंडितपणे इथं चालू राहील ह्याची खबरदारी थोडीशी घेऊन तसं उपाययोजना करावी, छानपैकी एक माहोल तयार होऊन जाईल. मी
शुभेच्छा.
मला वाटतंय आदरणीय आंबोळे साहेबांनी अगदी सविस्तर आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आज उपस्थित ज्यांच्या हस्ते आपण इथं फ्लॅग होस्टिंग साजरा करतोय ते आदरणीय मेजर साहेब, आपण सर्व जमलेले सन्माननीय, ज्यांच्या आग्रहाखातर आपण इथं जमलेलो आहोत असे आमचे जवळचे स्नेही खोत साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरोखर खोत साहेबांनी मागच्या त्यांच्या एका कार्यक्रमात सुद्धा मला बोलवलं होतं, पण त्यावेळी मी टूरवरती होतो आणि येता आलं नव्हतं. पण काल रात्री असंच एका कार्यक्रमामध्ये आमची भेट झाली आणि 9, 9:30, 10 वाजता त्यांनी म्हणाले की उद्या सकाळी असा कार्यक्रम या वगैरे म्हणून. सुधाकर पाटील साहेबांनी आवर्जून आठवण करून मला इथे घेऊन आला. तर मागच्या वेळेस तर काय येऊ शकलो नाही याचं मला थोडीशी रुखरुख वाटते, कारण मुंबई आणि पुणे इथल्या लोकांना जर असा निसर्ग आपण दाखवला, अशी जर साईट दाखवली तर अक्षरशः त्यांच्या उड्या पडतील अशा साईटवरती. कारण जसा आंबोळे साहेबांनी मगाशी उल्लेख केला, निसर्गाच्या सान्निध्यावर राहणं ही दुर्मिळ गोष्ट होत आलेली आहे. कारण शहरामध्ये वाढती लोकसंख्या आणि फक्त सिमेंट आणि कॉन्क्रीटचं जंगल असं वर्णन बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो, पण ह्या ठिकाणी आल्यानंतर कृपा सिटी जी आहे यांची, खोत साहेबांची, हा खरोखर एक वृंदावन कृपा सिटीची ज्याला आपण म्हणतो. कारण हे जे आवाज आहेत आपले राष्ट्रीय पक्षाचे, मोराचे वगैरे, हे मुलांना तुम्ही इथं आणून दाखवलं फॅमिली मेंबरना वगैरे, तर खूप मोठी एक अभिमानाची गोष्ट आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. खरं वास्तविक आपण ज्या शहरामध्ये राहतो, सांगली या शहरामध्ये, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका झालेली आहे. शहराच्या अगदी हार्ट ऑफ the सिटीमध्ये असे लोकेशन आहेत आणि ह्या लोकेशनला अजून कॉर्पोरेशननं म्हणावं तितकं सुविधा ज्याला म्हणतो आपण, आता येताना आपण बघितलं सगळ्यांनी, खरं वास्तविक इथं हार्ट ऑफ the city झालेली आहे खरं म्हणजे ही. या ठिकाणी रोड डेव्हलपमेंट म्हणा की जे कॉर्पोरेशनचं आज कर्तव्य आहे की जिथं लोकवस्ती चांगली होते, डेव्हलपमेंट होते, त्या ठिकाणी अशा लोकांना आपल्याकडून कॉर्पोरेशनकडून काही सुविधा देता येतील त्या दिल्या पाहिजेत. इतकं जरी झालं तर लोकप्रतिनिधी मनावरती घेऊन जर रोड डेव्हलपमेंट केले, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करून दिले, तर खोत साहेबांसारखे जी मंडळी आहेत जे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये लोकांना राहण्याची सुविधा निर्माण करून देत आहेत, उद्याची फॅमिली मुलांना एक चांगला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून ते देत आहेत. त्यामध्ये मला वाटतं की कॉन्ट्रीब्युशन त्यांचं निश्चितच समाजाच्या बाजूनं चांगलं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.